सततचे आजारपण तसेच मुलगा आणि सुनेला त्रास नको म्हणून वृद्धाने आधी पत्नीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना वसईमध्ये घडली आहे. एक्क्याऐंशी वर्षीय वृद्ध पतीने आधी स्वयंपाकघरातील चाकूने पत्नीचा गळा कापून ठार मारले, नंतर त्याच चाकूने स्वतःच्या मनगटाच्या नसा कापून आत्महत्येचा प्रयत्न केला. या भयंकर घटनेने वसईमध्ये एकच खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार वसईतील एका एक्क्याऐंशी वर्षीय वृद्धानं स्वतःच्या चौऱ्याहत्तर वर्षीय पत्नीची चाकूने वार करून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःचाही जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही माहिती मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी दिली. पती पत्नी दोघेही दीर्घकाळापासून आजारी होते. दोघेही मानेची, कंबर आणि गुडघेदुखीसह इतर व्याधीने ग्रस्त असल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी रात्री सुमारे साडेआठ वाजण्याच्या सुमारास गॅब्रिएल परेरा वयवर्षे एक्क्याऐंशी यांनी स्वयंपाकघरातील चाकूने पत्नी अर्टिना परेरा वयवर्षे चौऱ्याहत्तर यांच्यावर हल्ला करून ठार मारले. त्यानंतर त्यांनी त्याच चाकूने स्वतःच्या मनगटाच्या नसा कापून आत्महत्येचा प्रयत्न केला. गंभीर जखमी अवस्थेत परेरांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ते सध्या मृत्यूसोबत झुंज देत आहेत. घटनेच्या वेळी दाम्पत्याचा मुलगा घराबाहेर गेला होता. परत आल्यानंतर घर आतून बंद असल्यानं त्यानं दरवाजा तोडला असता आई रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आणि वडील गंभीर जखमी अवस्थेत आढळून आले. त्याने तत्काळ पोलिसांना कळवले. वसई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी गॅब्रिएल परेरा यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक खून अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अजून कोणालाही अटक करण्यात आली नाही. स्थानिक पोलीस पुढील तपास करत आहेत.